आज या ठिकाणी जिल्हा परिषद निवडणुकीची आढावा बैठक या ठिकाणी संपन्न होती आहे. त्यासाठी विशेष करून रात्रीच साहेबांनी होकार दिला की मेन आपला पाणी प्रश्न आहे. आम्ही त्या पाणी प्रश्नासाठी साहेब या निवडणुकीला सामोरे गेलेलो आहे आणि म्हणून त्या ठिकाणी या राज्याचे त्या ठिकाणी जलसंपदा मंत्री उपस्थित राहावा आणि आम्हाला त्या ठिकाणी शब्द मिळावा यासाठी आम्ही सगळेजण त्या ठिकाणी प्रयत्न करत होतो. आणि आज साहेबांच्या रूपानं या ठिकाणी होकार आला आणि साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. साहेबांनी या ठिकाणी आपल्याला निधी उपलब्ध करून देतोय हा शब्द या ठिकाणी दिलेला आहे. सर्वप्रथम साहेबांचं मी आभार व्यक्त करतो की खऱ्या अर्थानं आजपर्यंत साहेब आम्ही ह्या भागातील शेतकऱ्यांच्या डोळ्याचे अश्रू पुसण्याचं काम आमच्या स्वखर्चातून एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून आम्ही दोघांनी या ठिकाणी साहेब केलेलं आहे. आजपर्यंत आम्ही कोणत्याही पक्षाच्या त्या ठिकाणी पदाधिकारी नव्हतो, परंतु गेली आठ दहा वर्ष आम्ही या परिसरामध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतोय. प्रत्येक वेळेस लोकांच्या सुखदुःखात लोकांच्या डोळ्याचे अश्रू पुसण्याचं काम आम्ही साहेब या परिसरामध्ये करतोय. आमची दोघांची परिस्थिती हालाकीची आहे दादा. आम्ही लहानपणीच लहानपणीच माझ्या आईवडिलांचं छत्र हरपलं आणि डायरी या ठिकाणी लहानाचा मोठा झालो आणि अत्यंत बिकट परिस्थितीमध्ये सांभाळ झाला. आणि मग खऱ्या अर्थानं आपण ज्या परिस्थितीमधून गेलोय त्या परिस्थितीतून आपण पुढे जाऊन लोकांच्या डोळ्याचे अश्रू पुसू शकतो ह्या हेतून सामुदायिक विवाह सोहळ्याची चळवळ हिवरे कुंभार गावामध्ये माझ्या जन्मभूमीमध्ये मी येऊन केली. त्याचप्रमाणे माझा सहकारी दीपकदादा खैरे खऱ्या अर्थाने त्याच्या आईने देखील एका खाजगी कंपनीतून काम करून त्याला देखील लहानाचं मोठं केलं आणि त्याला देखील समाजामध्ये समाजासाठी काहीतरी आपण देणं लागतो असे संस्कार देण्याचं काम त्या मातोश्रीने त्यांच्यावरती केलं. आणि मग आम्ही ज्या वेळेस गावामध्ये आलो त्यावेळेस राजकारणाच्या पलीकडे जाऊन ज्या वेळेस प्रस्ताव आले त्यावेळेस आम्ही त्या निवडणुकीला सामोरे जाणं टाळलं आणि गाव बिनविरोध करून गावात एकोपा राहावा ह्या हेतून त्या ठिकाणी गावची निवडणूक बिनविरोध केली. आणि गावची निवडणूक बिनविरोध झाल्यानंतर माझ्या पत्नीला सरपंच पदाची संधी त्या ठिकाणी मिळाली आणि सरपंच पदाच्या कालखंडामध्ये आम्ही त्या ठिकाणी अडीच वर्षानंतर मी त्या ठिकाणी राजीनामा दिला. दीपकदादांच्या पत्नीला आमच्या दीपालीताईंना त्या ठिकाणी संधी मिळाली आणि पाच वर्षाच्या कालखंडामध्ये कोणत्याही पक्षाचं आमच्यावरती वलय नसताना आम्ही त्रेपन्न कोटीची हिवरे गावामध्ये कामं करू शकलो.
कारण फक्त आणि फक्त एक सामाजिक काम करत असताना आमचे चेहरे समाजापुढे आले. करोना काळामध्ये आपण पाहिलं की अनेक बिकट परिस्थिती आपल्या संपूर्ण जगावरती आली. त्यावेळेस या परिसरातील सातशे कुटुंबाला शोधून दोन महिने पुरेल एवढं राशन किट आम्ही या ठिकाणी वाटलं. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की एवढं सामाजिक काम करत असताना अडीच हजार सायकल या परिसरामध्ये आम्ही वाटलेले आहे. रक्तदान शिबिर असेल, अनेक आमच्या गावगाड्यामधील जे कार्यक्रम असतील, ग्रामस्थ ज्या वेळेस आम्हाला फोन करतायत त्यावेळेस आम्ही त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी पोहोचून त्यांची गरज भागवण्याचा प्रयत्न या परिसरामध्ये आम्ही करत असतो. आणि प्रत्येक वेळेस मग खिशात हात घालून सामाजिक काम करणं आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्याला देखील आता अवघड होत चाललेलं आहे. आणि म्हणून त्या ठिकाणी राजकारणाला स्पर्श करायचा आणि ज्या प्रशासकीय यंत्रणेच्या माध्यमातून आपण समाजातले अश्रू पुसू शकतो त्या हेतून निवडणुकीला सामोरे जाण्यासाठी आम्ही दोघांनी त्या ठिकाणी उमेदवारीची मागणी पक्षाकडे केली. परंतु ज्या वेळेस उमेदवारीची मागणी आम्ही पक्षाकडे साहेब केली त्यावेळेस मला देखील पंचायत समितीचा उमेदवार बारीक गाव म्हणून देखील निवडणुकीला उमेदवारी दिली नाही. दीपक दादांना त्या ठिकाणी स्व स्वखर्चातून हजारो एकर जमीन ओलिताखाली आणली. अनेक सामाजिक काम गावामध्ये केले, परिसरामध्ये केले. मी अनेक आठ दहा वर्षे हे समाजकार्याचं रोपटं या परिसरामध्ये लावलेलं आहे. त्या रोपट्याच्या माध्यमातून आज आम्हाला कळतं की आम्ही जे रोपटं संस्काराचं, विचाराचं, समाजकार्याचं या परिसरामध्ये लावलं त्याची सावली आज माय बाप मंडळी आम्हाला त्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून गेल्यानंतर आमच्या समोर ती सावली आम्हाला मिळते. आम्ही दोघांनी काम केलं, आम्ही दोघांनी तिकीट मागत होतो, एकाच गावचे होतो, तरी देखील पंचायत समितीचं तिकीट देखील मला नाकारण्यात आलं. दीपक दादांना त्या ठिकाणी पंचायत समितीचं तिकीट नाकारण्यात आलं आणि मला त्या ठिकाणी जिल-, जिल्हा परिषदची निवडणूक लढायची होती. मी सांगितलं मी पंचायत समितीची निवडणूक लढू शकत नाही, कारण मला त्या ठिकाणी लोकांच्या सामाजिक काम माझं वाढवायचंय, लोकांचे डोळ्याचे अश्रू पुसायचे, परंतु ते देखील त्यांनी मान्य केलं नाही. फक्त शेवटच्या क्षणापर्यंत आम्हा दोघांना त्या ठिकाणी खेळवत ठेवलं आणि आम्हाला तिकीट देणं डावललं. आम्हाला मग आम्ही जयश्रीताई असतील, प्रदीपदादा असतील, आमचे भगवानराव असतील, मारुतीदादा असतील, समाधान भाऊ असतील, यांनी आम्हाला संपर्क सातत्याने ठेवला होता. आमचं काम या ठिकाणी पाहिलं होतं आणि त्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीनं, ज्या पार्टीचा देशाचे पंतप्रधान ज्या पार्टीचे, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ज्या पार्टीचे आणि एवढ्या मोठ्या महानगर नगरपालिका आज आपल्या ताब्यात आहे, एवढं वातावरण संपूर्ण महाराष्ट्रात आपलं भारतीय जनता पार्टीचं असताना देखील आमच्यासारख्या सामान्य कुटुंबाला, ज्या कुटुंबाकडे बघून सांगितलं गेलं की तुमचं गाव बारीक आहे, तुमचं तुम्हाला त्या ठिकाणी पुढचा उमेदवार आहे तो पाच हजार कोटीचा मालक आहे, त्यांनी मोठ्या प्रकारे यात्रा जत्रा या ठिकाणी काढलेल्या आहे. आणि ह्या प्रश्नामध्ये आम्ही फक्त विचारधारेवर लढणारी मुलं होतो. आम्ही ठरवलं की आम्ही आठ वर्ष या परिसरामध्ये सामाजिक काम करतोय आणि दोन महिन्यामध्ये येणाऱ्या पुराच्या पाण्यामुळे झिरे निर्माण होत नाही, तर सातत्यानं या ठिकाणी पाऊस पडावा लागतो आणि आम्ही सातत्याने या परिसरामध्ये सामाजिक काम पसरवलंय. ह्या हेतूने आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला खेळत ठेवलं, परंतु भारतीय जनता पार्टीनं आमच्यासारख्या सामान्य कुटुंबाच्या मुलांना हे तिकीट देऊन न्याय देण्याचं काम या परिसरामध्ये गेलेलं आहे. आणि साहेब फक्त भारतीय जनता पार्टीचे नाही दादा, फक्त भारतीय जनता पार्टीचे नाही, तर ह्या परिसरातील प्रत्येक कार्यकर्त्यावरती जो अन्याय झालेला आहे तो अन्यायाची वाचा आज आम्हाला खऱ्या अर्थानं पाठिंब्याच्या रूपानं सामान्य जनता कार्यकर्ते प्रत्येक पक्षाचे त्या ठिकाणी देत आहेत. अदृश्य शक्ती मोठ्या प्रमाणात आमच्या बरोबर काम करते आहे. फक्त आमच्या विचारधारा चांगल्या आहे, आमचं समाजातलं काम चांगलं आहे. आणि भारतीय जनता पार्टीने साहेब फक्त आमच्या गावची लोकसंख्या आहे अठराशे आणि त्यामध्ये मतदान होतं चौदाशे ते पंधराशे, पंधराशेच्या लोकसंख्येच्या गावाला त्या ठिकाणी दोन्ही जिल्हा परिषदचं उमेदवारी आणि पंचायत समितीची उमेदवारी दिली. आणि ज्या पक्षाने मला पंचायत समिती डावलण्याचा प्रयत्न केला, दीपकदादांना डावलण्याचा प्रयत्न केला, एवढं मोठं मन फक्त आणि फक्त भारत एवढा मोठा अन्याय झालेल्या कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम भारतीय जनता पार्टीत होतं, हे आम्ही जवळून डोळ्यांनी पाहिलं. गेले अनेक दिवस आता प्रक्रियेत आम्ही काम करतोय. भारतीय जनता पार्टीच्या वरिष्ठ नेत्यांपासून प्रदीप दादा पासून आम्हाला सगळ्यांचे त्या ठिकाणी फोन येत आहेत. जयश्रीताई गेली पंधरा दिवस या परिसरामध्ये भिंगरी लावून त्या ठिकाणी फिरतायत, भगवानराव त्या ठिकाणी फिरतायत, आमचे मारुती दादा आमच्या संघ सोबत फिरतायत आणि सगळे आम्हाला एक घरातले लेकरू म्हणून ताकद देण्याचा प्रयत्न करतायत. पक्षाचा नाही परंतु एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या पोरांना ताकद देण्याचे काम खऱ्या अर्थाने ही सगळं मंडळी करतायत. आणि म्हणून आम्हाला फक्त या भागातला पाणी प्रश्न सोडवायचा आहे. आम्ही अनेक आंदोलनं त्या ठिकाणी केलेली आहे, अनेक अनेक आंदोलनं करून देखील फक्त आश्वासन झालेले आहे. ह्या निवडणुकीमध्ये साहेब फक्त आपल्याला मत मिळवायचं म्हणून आश्वासन द्यायचं नाहीये, तर खऱ्या अर्थाने इथला प्रश्न सुटला पाहिजे, ह्या शेतकरी सुखी झाला पाहिजे, आम्ही करत असलेल्या कामाला ताकद मिळाली पाहिजे, या हेतूने आम्ही त्या ठिकाणी काम करतोय. आम्हा दोन्ही उमेदवारांना त्या ठिकाणी संधी दिली, परंतु भारतीय जनता पार्टीने केंदूर गणात केंदूर करंदी गणातून आमच्या आशाताई संपत साकोरे जे पक्षाशी प्रामाणिकपणे पक्षाचं इथून मागच्या कार्यकाळामध्ये प्रामाणिकपणे काम केलेले, त्यांना देखील उमेदवारी दिलेली आहे. गावगाड्यामध्ये त्यांना विचारधारेवरती त्यांच्या विचारांना गावगाड्याच्या विकासामध्ये त्यांनी देखील मोठं योगदान आमच्या आशाताईंचे मिस्टर संपत संपतराव आहे त्यांनी देखील दिलेले आहे. आणि शेवट अन्याय झाला म्हणून पिंगळे साहेब देखील पक्षाचा विचार न करता एक समाजात काम करणाऱ्या मुलांच्या मागे भक्कमपणे उभे राहण्याची भूमिका त्यांनी त्या ठिकाणी घेतली. म्हणून खऱ्या अर्थानं या लढाईमध्ये जरी मी ही या भलाढ्या शक्तीविरुद्ध एक पाच हजार कोटीचा पंचायत समिती सदस्य आहे, त्यांना सभापती व्हायचं आहे, दुसरा पाच हजार कोटीचा मालक आहे त्याला जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हायचं आहे, पण आम्हाला या ठिकाणी सामाजिक काम करत असताना ह्या मायबाप जनतेच्या डोळे पुसणारे माणसं व्हायचे, हेच हेतू घेऊन आम्ही या निवडणुकीला सामोरे जातोय. आम्हाला एवढीच विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये ह्या बलाढ्य शक्ती विरुद्ध लढत असताना आम्हाला ताकद देण्याचं काम या ठिकाणी तुम्ही करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही आमच्यासारख्या सामान्य कुटुंबाला जी संधी उपलब्ध करून दिलेली आहे उमेदवारीच्या माध्यमातून त्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.